नमस्कार, India News twenty वनमध्ये मी शुभांगी देशपांडे आपलं स्वागत करते. महाड शहरामध्ये कृषी दिंडी मोठ्या उत्साहात संपन्न. एक जुलै हा दिवस राज्यातील शेतकऱ्यांच्या कार्याचा गौरव करण्याचा आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचा दिवस आहे. या कृषी दिनाच्या औचित्याने डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न कृषी महाविद्यालय महाडच्या वतीने कृषी दिंडीचे आयोजन उत्साहात संपन्न झाले. कृषी दिन निमित्ताने श्री वीरेश्वर महाराज मंदिर येथून प्रारंभ झालेली कृषी दिंडी निसर्ग संवर्धनाच्या घोषणा देत महाड बाजारपेठ मार्गाने मार्गस्थ होऊन बस स्थानक चौक मार्ग, छत्रपती शिवाजी चौक मार्ग, चौदा तळ्यापर्यंत नियोजनबद्धरित्या काढण्यात आले. दरम्यान विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले.
आज या ठिकाणी एक जुलै कृषी दिन, या कृषी दिनाच्या निमित्ताने कृषी महाविद्यालय आचळोली यांच्या वतीने दरवर्षी कृषी दिंडी आयोजित केली जाते. यावर्षी सुद्धा त्यांनी एक भव्य दिव्य अशी कृषी दिंडी आयोजित केलेली आहे. त्यानिमित्त आपल्या महाडमधील जे कृषी बांधव आहेत, शेतकरी बांधव आहेत, त्यांच्यासाठी एक चांगला संदेश आहे. तसेच कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी एक सुंदर असं सेंद्रिय शेतीवरील पथनाट्य सादर केलेलं आहे. त्या निमित्ताने एक चांगला संदेश शेतकरी बांधवांमध्ये जाणार आहे. तर आजच्या या कृषी दिनानिमित्त सर्व महाडवासियांना, सर्व शेतकरी बंधूंना मी हार्दिक असं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या प्रसंगी महाडचे विद्यमान तहसीलदार महेश शितोळे, महाड तालुका कृषी अधिकारी धीरज तोरणे, मोहप्रेचे सरपंच अनंत कदम, कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वैभव गिम्होणेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी यू पी कोकाटे, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालयाच्या प्राचार्य सविता यादव, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालयाच्या प्राचार्य A M Shaikh, Raigad college of फार्मसीचे प्राचार्य doctor Rahul Dumre, doctor Amol Tangde, Hope फाउंडेशनचे नरेंद्र महाडिक, समाजसेवी प्रमोद महाडिक, नवीन परमार, महिला समाजसेवी नीता शेठ, समाजसेवक गणेश खातू, रोटरियन प्राध्यापक अपूर्वा देसाई, रोटरियन जगदीश वर्तक, कृषी मित्र पत्रकार राजेंद्र जयतपाल, राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक संदीप संगपाळ, प्राध्यापक मयुरी मोरे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष व्ही जी चिमणकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. रोटरी आणि लायन्स क्लबचे नवीन वर्षसुद्धा एक जुलैपासून सुरू होते. या अनुषंगाने सामाजिक जाणीवेने प्रेरित होऊन समाजोपयोगी उपक्रम राबविल्याबद्दल रोटरी क्लब ऑफ महाडचे माजी अध्यक्ष Rotarian Arun Gawade, Rotary Club of Raigad फोर्टच्या माजी अध्यक्षा रोटरियन मनीषा नगरकर आणि लायन्स क्लब ऑफ महाडच्या माजी अध्यक्षा मंजुषा कुद्रीमोती यांना सन्मान चिन्ह आणि रोपटे देऊन गौरव करण्यात आला.
आज कृषी दिनानिमित्त जे ॲग्रिकल्चर कॉलेजने वृक्षदिंडी काढलेली आहे, कृषी दिंडी आणि वृक्षदिंडी. ते त्यांचे स्वागत करते आणि खूप खूप शुभेच्छा देते त्यांना. हा उपक्रम खूप चांगल्या रीतीने चालला आहे त्यांचा. त्यांच्यासोबतच आमच्यासारख्या सोशल ॲक्टिव्हिटीज जे आहेत, लायन्स क्लब असतील, रोटरी क्लब असतील, ह्या सगळ्या क्लबनी आम्ही पण वृक्षारोपण करण्याचा संकल्प घेतलेला आहे. आम्ही.
सूत्रसंचालन प्राध्यापिका विद्या पवार यांनी केले. कृषिदिंडीमध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि महाडकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.